तर मंडळी, आजचा व्लॉग मी हा इथून चालू केलाय. काय झाला, कोळणी आलत्या दारावर, पण मी बोललो त्यांना आज आम्हाला काय पण नको. का बरं मी असा का बोललो असेल? कारण आम्ही चाललून बाहेर. अरे, आज माझा बड्डे आहे. आम्ही चाललून ट्रेननी. कुठं चाललून त्या तुम्हाला थोडा वेळ समजेलच. तर आता आम्ही बसलून रिक्षामध्ये. रिक्षा आता आम्हाला यो रिक्षावाला डायरेक्ट सोडणार आहे स्टेशनवर. किती पैसे घेईल माहीत नाही, पण बोललाय मी तुम्हाला डायरेक्ट स्टेशनवर सोडते. बघूया आता. यो आमचा गाव पा, तुम्हाला ओळखू येते का? म्हणजे तुम्ही या गावांचं तर नाही ना? ये बघा हो. न तुम्हाला जर गावाचं नाव ओळखू येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, यो कुठला कंचा गाव आहे तो. आता आम्ही पोचलून उरणला मार्केटमध्ये न ही ट्रॅफिक लागली. स्टेशन रोडला चाललेलो ना, यो असा वारा सुटलेला ना माझी केसा पा. नाही म्हणजे मी कवा केसा सुट्टी सोड नाही, पण आज मी केसं धुवलेली तर ती सुकली नव्हती ना. सुकली की नाही केसांना बांधली का माझा डोका दुखतं, म्हणून मी सुट्टी ठेवलेली. न ती अशी वाऱ्यावरशी उडत होती, अशी वाऱ्यावरशी उडत होती का काय सांगू ना, मला जाम मजा वाटत होती ना. र बाबा बाबा, थोडे टायमान तर बघा काय झालं हे माझ्या केसांचा, जाम भारी वाटतंय. पण पोचलो बाबा स्टेशनला. रिक्षावाल्यानी 100 रुपये घेतले. हा, 120-30 रुपये जास्तच घेतले, पण आता काय डायरेक्ट घरावरशी इथं सोडलाय, मग कशाला बोला, जाऊ दे. लेकीसला बोललो, आलो तर माझी व्हिडिओ काढ, मग तिने काढली. इथं आता स्टेशनला आल्यावर तुम्हाला सांगते, उरण स्टेशनला आलं तर तुम्हाला दोनच ट्रेन भेटतील, एक म्हणजे बेलापूरला जाणारी न एक म्हणजे नेरूलला जाणारी. नेरूलची ट्रेन तर आता दिसत नाही, म्हणजे इकडच्या प्लॅटफॉर्मवर नेरूलची ट्रेन असतं, ती तर नाही आहे. मग साहजिकच बेलापूरच्या ट्रेनमध्ये आम्ही बसणार आहोत ना. आम्ही चालून तरी कुठं, थोडे टायमान तुम्हाला सांगते कुठं चालू, तर लगेच सांगते थोडे टायमानी. तर आम्ही या ट्रेनमध्ये बसायचा होता, मी व्हिडिओ चालू केली होती, तर आमच्या यांना वाटलं का मी फोटो काढते, म्हणजे नेहमी त्यांना तसाच वाटतं, मग ते राहतात फोटो काढायला उभा. मग मी त्यांना बोललो, फोटो नाही मी काढी, व्हिडिओ चालू आहे, चला आपण ट्रेनमध्ये बसू. मग काय, आम्ही ट्रेनमध्ये बसायला गेलो. सोरलेली केसा काय मला जमत नव्हती, मग मी केसा बांधली एकदाची, मग मला जरा बरा वाटला. तर बर्थडे सेलिब्रेट करायला आम्ही चालून कुठं, तर अशा ठिकाणी चालून जिथं अनलिमिटेड फूड आहे. तो अनलिमिटेड फूड बऱ्यापैकी खाता यावा म्हणून आम्ही घरनशी काय जास्त खाऊनशी नव्हतो निघालो, तर मना नुसत्या जांभया येत होत्या. आता घरनशी जास्त खाल्ला मग तिथं खाता येवाचा नाही ना, म्हणून थोडा कमी खाऊन निघालेलो न. मग आम्ही आलो फायनली बेलापूर स्टेशनवर. यो आहे बेलापूरचा स्टेशन. बेलापूरशी मग आम्ही पकडली पनवेलची रेल्वे. ट्रेनमध्ये बसलो ना, मला कसला तरी वास यावायला लागला. मग काय, बरा डोका बिका दुखल ये वासानीच, म्हणून मी रुमाल काढायला लागलो. एकदाचा बॅगमधून रुमाल काढला ना, डोक्याला बोलते, नाकाला रुमाल लावला. कारण काय, घाण वासबीस आला का मग डोका जाम दुखतं, म्हणून बोललो पहिले रुमाल लावते, आधीच आपल्याला जावाचं आहे. मग रुमाल लावला तोंडाला.
मला वाटते तिथं मोठा गटार आहे, ते गटाराचाच वास येत असेल असं मला वाटते. आता स्टेशन आलाय मानसरोवर. मानसरोवर स्टेशन गेला, त्याच्यानंतर मग दुसरा एक स्टेशन गेला खांदा आणि मग आम्ही उतरलो पनवेल रेल्वे स्टेशनवर. स्टेशनशी रिक्षा करून मग आम्ही आलो पनवेलचे ओरियन मॉलला. अरे बाबा बाबा, इथं काय आहे, ही टेबला का मांडली असा विचारला तर मग आम्हाला समजला इथं केकची कॉम्पिटिशन आहे. न मग जज म्हणून कोण येणार आहे माहीत आहे का? अरुंधती मॅडम, आपल्याच आई कुठं काय करते मधल्या त्या. न इथं काय क्रिसमस चालू आहे तर मग डेकोरेशन केलता. मग काय आता फोटो बिटो तर काढायलाच पाहिजे. फोटो काढला नाही असा कोण आहे, फोटो तर काढायलाच पाहिजे. न या काय दरवर्षी याच असतं यांचा सामान. मला वाटतं पॅक करून ठेवतात ना, परत क्रिसमस आल्यावर तोच सामान काढतात, कारण इथं दरवर्षी योच असा देखावा असतो. असो, चांगला आहे पण काही वाईट नाही आहे. मग लेकीसला बोललो चल आपण फोटो बिटो काढू, तर आमचे हेच आले फोटो काढायला. तर मंडळी, आम्ही सेलिब्रेट करायला कुठं चाललो हे तर तुम्हाला सांगितलंच नाही ना मी. तर आम्ही चाललो ना आज Barbeq Nation ला, जिथं अनलिमिटेड फूड आहे आणि ऑफर प्राईजमध्ये आहे. किती ऑफर प्राईजमध्ये आहे तुम्हाला थोडे वेळाने सांगल, पण त्या रोडलाच जाताना म्हणजे Barbeq Nation ला जाताना आधी आम्हाला यो शॉप लागला. तिथं जाम भारी भारी आयटम होतं, मस्त होतं. 50 रुपये, 100 रुपये असंच होतं. मला तिथं एक फॅन आवडला, तो सायोनारावाला न यो एक्सो, यो मला जाम आवडला. पण लेकीच सांगते का मला यो फॅन पाहिजे. हा यो फॅन बरा पडतं उन्हाळ्यात मेकअप बिकअप लग्ना बिग्ना हसताना मग मेकअपी बिकअपी करताना जाम गरम होतं, मग यो फॅन बरा पडेल असा ती मला सांगत होती. मी तिला बोलली घेऊ थांब, सगळा घेऊ, पण पहिले आपण आलून तिथं तर जाऊ. तर मंडळी, आम्ही चाललो आता Barbeq Nation ला. Barbeq Nation ला ऑफर प्राईजमध्ये अनलिमिटेड फूड आहे. म्हणजे आम्ही काय ऑफर प्राईज आहे म्हणून नाही, माझा बड्डे आहे तर मी बोललो का चला आज तुम्हाला दोघांना मी पार्टी देणार आहे आणि आज आपण मस्त खाण्याची मजा करू. खावाची पिवाची माझ्या बड्डेला मजा आहे, चला. इथं पोचलो ना, मॅनेजर बोलला तुम्हाला 5 मिनटं वेटिंग करायला लागेल, जास्त नाही, फक्त 5 मिनटं. बरं ठीक आहे, 5 मिनटं तर 5 मिनटं. तोपर्यंत आपण फोटो बिटो काढू, सेल्फी बिल्फी काढू. सेल्फी काढत नाही तर 5 मिनटं झाली ना, मॅनेजरने आम्हाला आत सोडला. आतमध्ये सोडले बरोबर बसत नाही तर आम्हाला वेटर काहीतरी चटणी विटणी असं काय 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 घेऊन आला.
सगळ्यात पहिले कुठला तरी फिशचा आयटम आला. वेटर बोलला, फिश अमृतसरी आहे. म्हटलं, अमृतसरी तर अमृतसरी, खाऊन तर बघू. फिश होता. मी यांना बोललो, कुठला फिश आहे? तर आमची आई बोलतात, काय मी बनवायला होतो, मला काय माहिती कुठला फिश आहे. लेकीच बोलते, कुठला पण फिश असेल, चांगला लागतंय ना, तू खा बस. पण खरा सांगू, फिश होता पण त्याला एक पण काटा नव्हता. म्हणजे मस्तच फिश होता तो, एकदम सॉफ्ट सॉफ्ट फिश, त्याला काटा बिटा काय नाही. आणि तो असा जरा फ्राय केलेला होता. कशात फ्राय केलेला होता माहिती नाही, पण बरं जाऊ दे, टेस्ट बघते. टेस्ट करून बघितला आणि खरं सांगू, मला यो आयटम जाम आवडला. एका पाठशी एक आयटम येतच गेले. व्हेज आयटम पण देत होते, म्हणजे स्टार्टरमध्ये व्हेजचे पण भरपूर आयटम आहेत, नॉनव्हेजचे तर आहेतच. तर ते आम्हाला भेटत होते. मी तर सगळा ट्राय करणार होतो आज, आलोय तर बरं सगळा ट्राय करते न. हो, इथं 449ला नॉनव्हेज बफेट आहे आणि 399ला व्हेज बफेट आहे. त्या स्टार्टरचे चार पाच आयटम असतात न, नॉनव्हेजमध्ये पण स्टार्टरचे चार पाच आयटम आणि मेन कोर्स असतं, डेझर्ट असतं. तर आता खाण्याने एवढं गुंग झालतो तर फार काय मी व्हिडिओ काढली नाही, पण खरं सांगू, खाऊन खाऊन मी जाम म्हणजे दमलो. म्हणजे स्टार्टरचेच प्रकार इतके खाल्ले की मला झोप यायला लागली. पण मी काय असा सोडणार नव्हतो, कारण मेन कोर्स तर अजून बाकी होता. मेन कोर्सच्या आधीच लेकीने डेझर्ट आणला होता. तिला बोललो, यो ठेव, सध्या काय मी यो खाणार नाही, मला अजून मेन कोर्स खावायचा आहे. पण यांनी सलाड घेतला होता खायला. बोललो, थोडा सलाड पण खाते, कारण काय फायबर पण पाहिजेच आहे आपल्याला. इकडून तिकडून सगळा थोडा थोडा ट्राय केल्यावर मग आता टाईम होता बर्थडे सेलिब्रेशनचा. यांनी मस्तपैकी माझ्या बर्थडे सेलिब्रेशनची तयारी केली होती. भारी केक बिक आणला होता, मला भारी वाटत होता.